नमस्कार, Cook with Snehal Ambre तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. सकाळी गरम गरम चहासोबत खुसखुशीत खारी खायला सगळ्यांनाच आवडते, पण विकतची खारी ही खिशाला परवडणारी नसते. आज मी तुम्हाला जास्त मेहनत न घेता आणि जास्त पसारा न मांडता घरीच अगदी सोप्या पद्धतीने एक वाटी मैद्यापासून बेकरीसारखी छान अशी खुसखुशीत खारी तयार करून दाखवणार आहे. घरीच फक्त एक वाटी मैद्यापासून अगदी ताटभर खारी बनवून तयार होते. तेव्हा तुम्ही अगदी आठवडाभराची खारी अशी घरीच तयार करू शकता, तेही अगदी फक्त दहा ते पंधरा मिनिटांच्या आत. चला तर मग अशी ही अगदी बेकरीसारखी खुसखुशीत खारी घरी कशी तयार करायची ते पाहूया. तर सर्वात अगोदर इथे या बाउलमध्ये मी हा एक वाटी मैदा घालून घेणार आहे. आता ह्याच्यामध्ये चवीसाठी छोटा पाव चमचा मीठ घालायचंय आणि सोबतच अगदी थोडासा ओवा ह्याच्यामध्ये घालायचा आहे. तुम्हाला जर खारीमध्ये ओवा नको असेल तर तुम्ही ह्याला स्किप सुद्धा करू शकता. बस तर आता ह्याच्यामध्ये मी तीन चमचे तेल घालून घेणार आहे. असं ह्याच्यामध्ये थोडंसं तेलाचं मोहन घातलं तर खारी छान खुसखुशीत व्हायला मदत होते. अगदी बेकरीसारखी खुसखुशीत खारी बनवून तयार होते. तेलाचं मोहन हे गरम न करताच घालायचंय आणि असं ह्या मैद्यामध्ये छानपैकी मिक्स करून घ्यायचंय. तेलाचं मोहन ह्या मैद्यामध्ये चांगलं असं मिक्स करून घ्यायचंय. बस तर आता ह्याला आपण गरजेप्रमाणे थोडं थोडं पाणी घालून मळून घेणार आहोत. ह्याचा अगदीच घट्ट किंवा मग अगदीच सैल उंडा भिजवायचा नाहीये. करंजी बनवण्यासाठी आपण जसा उंडा मळतो बस तसाच ह्याचा घट्ट उंडा मळून घ्यायचा आहे. तर हे पहा, ह्याचा मी ह्या ठिकाणी असा उंडा मळून घेतलाय. ह्याला आता आपण अगदी चमचाभर तेल घालून चांगलं मळून घेणार आहोत. तर हे पहा, हा उंडा आपण ह्या ठिकाणी अशा पद्धतीने तयार करून घेतलाय. बस तर आता ह्याला आपण अगदी फक्त दहा मिनिट भिजत ठेवणार आहोत. या मळलेल्या उंड्याला खरवड येऊ नये त्यासाठी मी ह्याला असा ओला रुमाल लावून ठेवणार आहे आणि ह्याला दहा मिनिट असंच भिजत ठेवणार आहे. आपला मळलेला उंडा एकीकडे भिजत आहे तोपर्यंत आपण खारीसाठी साठा तयार करणार आहोत. तर इथे या बाउलमध्ये मी चार चमचे साजूक तूप घालून घेणार आहे. आता ह्याच्यामध्ये गरजेनुसार कॉर्नफ्लोअर घालून मिक्स करायचंय. हा साठा अगदीच घट्ट किंवा मग अगदीच सैल तयार करायचा नाहीये. ह्याची हलकीशी घट्ट पेस्ट तयार होईल अशा पद्धतीने ह्याला तयार करून घ्यायचंय. तर हे पहा, चार चमचे कॉर्नफ्लोअर घातल्यानंतर आपला हा साठा ह्या ठिकाणी असा अगदी स्मूथ पेस्ट प्रमाणे तयार झालाय. इथे एकीकडे आपला हा उंडा देखील दहा मिनिट छान भिजून झालाय. ह्याला पुन्हा एकदा चांगलं असं मळून घ्यायचंय आणि ह्याचा थोडासा लांबट रोल तयार करून घ्यायचा आहे.
बस तर आता ह्याचे मी सुरीने एक समान भाग कट करून घेणार आहे. तर ह्या ठिकाणी आपले हे बरोबर सहा समान भाग कट करून झाले. याच्यातले तीन भाग मी सुरुवातीला लाटून घेणार आहे आणि हे बाकीचे तीन भाग मी नंतर लाटून घेणार आहे. सुरुवातीला या सर्वांचे गोल उंडे तयार करून घ्यायचे. बेकरीसारखी खुसखुशीत खारी घरीच तयार करायला फार सोपी आहे. बस तर आता एक एक उंडा घेऊन ह्याची आपण पातळ पोळी लाटून घेणार आहोत. थोडंसं मैद्याचं सुकं पीठ लावून ह्याच्या अगदी पातळ पोळ्या लाटून घ्यायच्या आहे. गरज पडेल तसतसं अगदी थोडंसं मैद्याचं सुकं पीठ लावून ह्याच्या अशा पोळ्या लाटून घ्यायच्या आहे. तर हे पहा, ही पोळी मी अशी एवढी मोठी लाटून घेतली आहे आणि हिला हे पहा असं एवढं पातळ लाटून घेतलंय. अशाच पद्धतीने मी बाकीच्या दोन उंड्यांच्या पोळ्या सुद्धा लाटून घेणार आहे. तीन पोळ्या लाटून घेतल्यानंतर आता या पहिल्या पोळीला मी तयार केलेला साठा लावून घेणार आहे. साठ्याचा ह्या पोळीवर अगदी जाड थर लावायचा नाहीये. ह्याला ह्या पोळीवर हे बघा असं अगदी पातळ पसरून घ्यायचंय. पोळीला असा सगळीकडे साठा लावून घेतला की ह्याच्यावर थोडासा मैदा भुरळायचा आहे. या मैद्यामुळे आणि साठ्यामुळे खारीला छान पदरं सुटतात. यानंतर आता या पहिल्या पोळीवर मी लाटलेली दुसरी पोळी ठेवून घेणार आहे आणि ह्या दुसऱ्या पोळीला सुद्धा मी साठा लावून घेणार आहे. या दुसऱ्या पोळीला असा सगळीकडे साठा लावून घेतल्यानंतर आता ह्याच्यावरतून पुन्हा थोडासा मैदा भुरळायचा आहे. यानंतर आता या दुसऱ्या पोळीवर मी लाटलेली तिसरी पोळी ठेवून घेणार आहे आणि हिला सुद्धा सगळीकडे साठा लावून घेतल्यानंतर वरतून थोडासा मैदा भुरळून घेणार आहे. तुम्ही अशा एकावर एक हव्या तेवढ्या पोळ्या ठेवू शकता, पण फक्त तीन पोळ्या अशा एकावर एक ठेवून मी खारी तयार करणार आहे. खारी तळताना खारी तेलामध्ये खूप टम्म फुगते, तेव्हा दोन, तीन किंवा मग चार पोळ्यांच्या वर पोळ्या एकावर एक ठेवायच्या नाहीये. या पोळ्या अशा एकावर एक ठेवून घेतल्या की मग ह्या तीनही पोळ्या एकत्र पकडून ह्यांचा हा अर्धा भाग असा फोल्ड करायचा आहे आणि ह्याला सुद्धा थोडासा साठा लावून त्याच्यावर मैदा भुरळून घ्यायचा आहे. यानंतर आता हा दुसरा अर्धा भाग असा ह्या पहिल्या भागावर फोल्ड करून घ्यायचा आहे आणि ह्याला सुद्धा सगळीकडे साठा लावून ह्याच्यावर थोडासा मैदा भुरळून घ्यायचा आहे.
बस तर आता या दोन्ही बाजू अशा एकमेकांवर फोल्ड करून घेतल्यानंतर उरलेल्या ज्या दोन बाजू आहेत त्यांना अशा पद्धतीने फोल्ड करायचंय. ह्याच्याने खारीला खूप साऱ्या लेयर्स तयार होतात आणि खारी दिसायला अगदी बेकरीतल्या खारीप्रमाणेच खुसखुशीत दिसते. तर आता ह्याचा हा जो चौकोनी उंडा तयार झालाय याला पुन्हा लाटून घ्यायचंय. गरजेनुसार थोडंसं मैद्याचं सुकं पीठ लावून ह्याला लाटून घ्यायचंय. तयार केलेल्या सहा उंड्यातले जे तीन उंडे शिल्लक राहिले त्यांना देखील मी अशाच पद्धतीने तयार करून घेणार आहे. ही पोळी शक्यतो चौकोनी किंवा मग आयताकृती शेपमध्येच लाटायचा प्रयत्न करायचा आहे, म्हणजे या पोळीच्या तुम्हाला एकसारख्या चौकोनी किंवा मग आयताकृती स्लाइस कट करता येतील. तर हे पहा, ही पोळी मी ह्या ठिकाणी अशी लाटून घेतली आहे. बस तर आता ह्या पोळीच्या मी स्लाइस कट करून घेणार आहे. साधारण दीड ते दोन इंचाचं अंतर सोडून ह्याच्या अशा अगोदर लांबसडक पट्ट्या कट करून घ्यायच्या आहे. यानंतर आता ह्यांना मी अशा पद्धतीने कट करून घेणार आहे. या स्लाइस मी अशा आयताकृती शेपमध्ये कट करून घेणार आहे. तर हे पहा, याच्या मी अशा आयताकृती स्लाइस या ठिकाणी कट करून घेतल्या आहे. हे पहा, या कट केलेल्या स्लाइसला आत्ताच बघा आतमध्ये किती लेयर्स दिसतायत. बस तर आता कट केलेल्या स्लाइस इथे मी या तेलामध्ये तळायला घालणार आहे. यांना तेलात तळायला घालण्या अगोदर सर्वात महत्त्वाचं म्हणजे तेल हे अगदीच कडकडीत गरम झालेलं नसलं पाहिजे. त्याच्याने ह्या खाऱ्या तेलात टाकताच तळून डार्क होतील, त्यामुळे खारी आतून कच्ची राहू शकते आणि खारी तळून झाल्यानंतर नरम पडू शकते. खारी तळून छान खुसखुशीत नाही होणार. मीडियम गरम झालेल्या तेलामध्ये अशा काही स्लाइस तळायला घातल्यानंतर दुसरं महत्त्वाचं म्हणजे गॅसची फ्लेम लो करायची आहे, कारण या खाऱ्या अगदी मंद आचेवर तळल्या तरच ह्या छान खुसखुशीत तळून होतात. आणि तिसरं महत्त्वाचं म्हणजे ह्यांना तेलामध्ये तळायला घातल्यानंतर ह्यांना झाऱ्याने लगेचच हलवायचा प्रयत्न करायचा नाहीये, त्याच्याने ह्यांची पदरं झाऱ्याने तुटून जातील. जेव्हा ह्या खाऱ्या तळून आपोआप तेलावर तरंगायला लागतील तेव्हाच ह्यांना झाऱ्याने अगदी हळूवार उलटसुलट करून तळून घ्यायचंय. या खारीची पदरं फारच पातळ आणि नाजूक असतात, तेव्हा ह्यांना अगदी काळजीपूर्वक असं झाऱ्याने उलटसुलट करून तळून घ्यायचंय. तर हे पहा, तुम्ही इथे पाहू शकता आपल्या या सर्व खारीची पदरं बघा कशी तेलामध्ये सुटी झालीये आणि छान टम्म फुगलीये. एकावर एक तीन पेक्षा जास्त पोळ्या ठेवल्या असत्या तर त्या खाऱ्या अजूनच जास्त जाड तयार झाल्या असत्या आणि कपामध्ये चहात डुबून खायला अवघड झालं असतं. तेव्हा दोन किंवा तीन पोळ्या एकावर एक ठेवून खारी बनवणं अगदी परफेक्ट आहे. हे पहा, अगदी मंद आचेवर यांना अधूनमधून झाऱ्याने उलटसुलट करून तळून घ्यायचंय.
हे पहा, यांना तळून असा रंग आला की लगेचच ह्यांना तेलामधून काढून घ्यायचंय. ह्यांना तळून ह्यापेक्षा डार्क करायचं नाहीये, त्याच्याने खारी चवीला जळकट लागू शकते. तर हे पहा, तुम्ही ते पाहू शकता आपली ही खारी बघा कशी अगदी खुसखुशीत तयार झाली आहे आणि ह्यांनी तेल देखील अजिबात पकडलेलं नाहीये. अतिशय कमी तेलकट आणि फारच खुसखुशीत अशी आपली ही खारी ह्या ठिकाणी तळून झाली आहे. हे पहा, अगदी बेकरीतल्या खारीप्रमाणेच आपली ही खारी ह्या ठिकाणी फारच खुसखुशीत बनून तयार झाली आहे. बघितलं, घरीच बेकरीतल्यासारखी खुसखुशीत खारी तयार करणं किती सोपं आहे. जेव्हा तुम्ही घरीच अशी खारी तयार करून बघाल तेव्हापासून तुम्ही बेकरीतून खारी विकत आणणं सोडून द्याल. अगदी फक्त एक वाटी मैद्यापासून ताटभर खारी तयार होते. इथे या ताटामध्ये मी फक्त सुरुवातीच्या तीन पोळ्यांची खारी तुम्हाला तळून दाखवली आहे. अजून बाकीची खारी तर मला तळायची आहे. तर हे पहा, तुम्ही ते पाहू शकता आपल्या या खारीला बघा कशा अगदी बेकरीतल्या खारीप्रमाणेच लेयर्स तयार झाल्या आहे आणि दिसतानीच बघा ही खारी किती खुसखुशीत दिसते. जिभेवर ठेवताच विरघळेल अशी आपली ही खारी ह्या ठिकाणी फारच खुसखुशीत बनून तयार झाली आहे. तर माझ्या या रेसिपीप्रमाणे तुम्ही देखील घरीच अशी कमी तेलकट आणि खुसखुशीत खारी एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि तुम्हाला माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या या रेसिपीला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीज बघण्यासाठी माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढील रेसिपींमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा आणि हेल्दी राहा. Take care.